मित्रांनो, दिवाळी खाऊन कंटाळा असेल तर इकडं जरा लक्ष द्या. एक नॉनव्हेजचा मेन्यू आणलाय तुमच्यासाठी. तो मेन्यू म्हणजे खूप आगळा वेगळा आहे, स्टार्टर टाईपच आहे. दिवाळीत स्टार्टर खाल्लेले आहेत, तसंच इथं सुद्धा मी एक चिकन खिमा भेंडी फ्राय असा एक मेन्यू आणलेला आहे आणि तो तुमच्यासमोर दाखवतो. दाखवत असताना मी पहिलं म्हणजे भेंडी घेतली. भेंडीच्या आतमधलं पूर्ण असं बी काढून बी काढून पूर्ण हे करून घेतलेलं आहे. पूर्ण रिकामी करून क्लीन करून स्वच्छ करून घेतलेले आहे. त्याबरोबर इथं खिमा पाव किलो घेतलाय, कांदा, टोमॅटो, त्यानंतर अंड एक घेतलेला आहे. इथं मी एक सहा ते सात लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर आणि काय होतं याची सगळी पेस्ट केलेली आहे. आणि हे सगळं मटेरियल बरोबर थोडंसं धनेपूड जिरेपूड लागणार आहे, ते आपण प्रोसेसमध्ये सुरू करून सांगतो. पहिलं तर आपण खिमा बनवून घेऊया, नंतर फ्रायच्या पुढच्या प्रोसेसला जाऊया. चला स्टार्ट करूया. तर इथं फ्राय पॅन घेतला खिम्यासाठी आणि तेल घेतोय. थोडंसं विदाऊट पाणी छान असं तेल फ्राय पॅनमध्ये गरम केलं, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो, कांदा टोमॅटो आपण छान भाजून घेऊया. आणि महत्त्वाचं हे थोडं अजून कच्चं आहे तोपर्यंतच त्यात खिमा टाकूया. खिमा मस्त फ्रेश आणलेला आहे आणि घेतलं. अशा पद्धतीने इथं चिकनचा खिमा घेतलाय. कांदा आणि टोमॅटो टाकल्या टाकल्या लगेच आपण ह्याला भाजायला घेतोय. छान असं फुग फुगतंय हे, म्हणून आता आपण तेलात टाकतोय. फुगलं की आपणाला क्वांटिटी जास्त होते, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पा बिना पाण्याचं मध्ये आपण हे करतोय. थोडा वेळ असा ह्याला चांगलं भाजू देऊन मग आपण पुढचं मटेरियल टाकतोय. अशा पद्धतीने आपण चिकन खिमा भाजून घेतोय. टाकून घेतलं, मीठ टाकून यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली. आता आपण आपल्या या पेस्टमध्ये हिरवी मिरची वगैरे टाकलेली असल्यामुळे हे थोडंसं आपण ग्रीन करतोय.
हे असं छान चिकन भाजून त्याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये जात असताना आपण इथं एक अंड घेतलंय आणि ते अंड टाकतोय आता. आता हे अंड साधारणतः चिकन आपण सात ते दहा आठ मिनिटं चांगलं भाजलेलं आहे.
आणि त्यानंतर आपण हे टाकतोय. हे सुद्धा मिक्स वगैरे करून घेऊया.
आपण गरम मसाला, धनेपूड, जिरे पावडर आणि मटन मसाला, त्यानंतर थोडासा गरम किचन किंग मसाला आणि हवे असेल तरच ॲरोमॅट पावडर, छान फ्लेवर देईल ॲरोमॅट पावडरमुळं. असेल अवेलेबल असेल तर टाका. आणि परत एकदा हे चांगलं भाजून घ्यायचं. खूप आ, मस्त असा स्मेल इथं सुटलेला आहे. आणि खिमा असा खाल्ला तरी चालेल, पण आज आपण भेंडीमध्ये भरून फ्राय करतोय. स्टार्टरमधली ही डिश आहे, तुम्ही सुद्धा करून बघा आणि आवर्जून मला सांगा कसं होतंय. त्यानंतर असा बनवलेला खिमा आपण थंड करायसाठी ठेवूया आणि हा खिमा थंड झाला की आपण भरूया भेंडीमध्ये. खिमा थंड व्हायलाच लागलाय, वेळ तर कुणाला आहे इथं, म्हणजे कधी खाऊन कधी नको असं झालंय. त्यामुळं आपण हे थोडं कोमट गरम आहे तोपर्यंतच इथं भरायला घेतोय. खिमा अशा पद्धतीनं भेंडीमध्ये भरायचा आहे. भेंडी बघा मी कशी सोलली, भेंडी सोलतानाचा व्हिडिओ नव्हता, तर अशा पद्धतीनं पूर्ण रिकामी करून त्याच्या आतला पूर्ण कोट हे काढलेला आहे बियाचा आणि त्यामध्ये आपण हे खिमा भरायला घेतोय. अशा पद्धतीनं आपण सर्व खिमा भरूया आणि मग पुढच्या प्रोसेसला जाऊया.
तर अशा पद्धतीनं आपण भेंडी भरली, आपला खिमा. त्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये आपण एक कढई घेतली, त्यामध्ये तेल चालू केलंय स्लो गॅसवरती. तोपर्यंत इकडं आपण त्याचं कोटिंग घेऊया. कोटिंग हे जे तुमच्याकडे अवेलेबल, म्हणजे तुम्ही बेसनचं कोटिंग केलं तरी चालेल, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. पण आपण कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग घेतोय. एक वाटी मैदा घेतला, कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्यात अर्ध वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी इथं मैदा घेतला. त्यानंतर यामध्ये आपण अंड फेटूया. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा रेड फूड कलर हवा असेल तर ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे. त्याबरोबर यात कोथिंबीर जाईल. ते मसाले, त्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला जे हवा आहे ते टाकू शकता. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि याला फेटून घेऊया आपण. रेड कलर टाकून सुद्धा आपण मिरची पावडर टाकतो इथं थोडी भरपूर प्रमाणात, साधारणतः एक चमचा आहे. याला आपण थोडंसं घट्ट पाण्यामध्ये फेटून घेऊया. आता यामध्ये तुम्ही दही ॲड करू शकता अथवा तुम्हाला जे कोटिंगसाठी छान वाटतंय ते ॲड करू शकता. आणि इथं आपण कोटिंग करू शकतो. आता आपण पुढच्या प्रोसेसला जाऊ, आपण फ्रायला जाऊ. मग अशा पद्धतीनं आपण इथं फ्राय करून घेऊ शकतो. तुम्हाला मी सांगितलं मगाशीच की त्या पद्धतीने तुम्ही बेसनचं कोट सुद्धा, वडापावचं कोटिंग सुद्धा करून फ्राय करू शकता. मला हे छान वाटलं, तुम्हाला पण दाखवावं वाटलं की रेड कलरमध्ये त्या पद्धतीनं मी सोडलं.
आता सोडली अशा पद्धतीनं सर्व सोडून आपण फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित फुल फ्राय करून कडक कुरकुरीत करून आपण हे खायला घेऊया. तर आजची पण डिश तुम्हाला कशी वाटते मला सांगा, बनवून बघा. एक खूप मस्त अशी डिश केलेली आहे आणि ह्या डिशची टेस्टही खूप छान दिस दिसते, त्या पद्धतीने छान येणारच आहे. तर अशी एक लाल लाल मस्त दिसायलाच लाल आहे. आतमध्ये आपण खरड्याची ग्रेव्ही केली त्यामुळे त्याचाही कलर छान येणारच आहे. त्याबरोबर आपण यावरती मस्त भरपूर असा चाट मसाला वरतून मारून ही डिश खायला याय या तुम्ही पण सर्वजण. तर अशी कुरकुरीत छान आवर्जून करा, डिश खूप भारी झाली आणि खाऊन झाल्यावर नुसतं व्हिडिओ बंद करू नका, सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या लास्टला कमेंट करा तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ आणि सपोर्ट करा. धन्यवाद.